बातमी ऑनलाईन पेमेंट संदर्भातली आहे. भारतामध्ये लवकरच UPI पेमेंट ॲप वापरण्यासाठी पैसे मोजावे लागणार आहेत. केंद्र सरकारनं UPI सेवेवर व्यापाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानात मोठी कपात केली आणि त्यामुळे कंपन्या आता ग्राहकांकडून त्याची वसुली करण्याच्या तयारीत आहेत. गुगल पेनं अनेक व्यवहार शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. गुगल पेने डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डवर शून्य पूर्णांक पाच टक्के आणि एक टक्के इतकं शुल्क आकारलं जातं.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर आपण बघतोय गुगल पेनं डेबिट कार्डवर शून्य पूर्णांक पाच तर क्रेडिट कार्डवर एक टक्के शुल्क वापरलं आकारलं जातं. गुगल पेनं वीज बिल तसंच पाणी बिल, गॅस बिल भरण्यासाठी देखील शुल्क आकारलं जातं. पेटीएम, फोनपेनं मोबाईल रिचार्जसाठी शुल्क आकारलं जातं. सरकारकडून UPI पेमेंट कंपनींना दिल्या जाणाऱ्या अनुदानामध्ये कपात करण्यात आलेली आहे. UPI पेमेंट कंपन्या ग्राहकांकडून आता वसुली करण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय.